Nashik शहरामध्ये आणखी सत्तावीस ठिकाणी आता सिग्नल लागणार आहेत. शहरातल्या सत्तावीस नवीन सिग्नल यंत्रणा प्रस्तावित करण्यात आली. पोलीस आयुक्तालयाकडून मनपाला या ठिकाणांची यादी पाठवण्यात आली. वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी सध्या प्रयत्न केले जात आहेत. Nashik शहरासाठी सत्तावीस नवीन सिग्नल यंत्रणा प्रस्तावित होत आहेत. पोलीस आयुक्तालयाकडून मनपाला या ठिकाणांची यादी देण्यात आली. Nashik शहरातली वाहतूक कोंडी आणि वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. शहरातल्या जवळपास सर्वच भागातली सिग्नल सिग्नलसाठी मनपाला पोलीस आयुक्तालयानं यादी दिली आहे. दरम्यान याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
गेल्या अनेक दिवसांपासून Nashik शहरामध्ये वाहतूक कोंडीची समस्या मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. त्यातच Nashik शहरामध्ये आता कुंभमेळा देखील पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर Nashik महानगरपालिका आणि Nashik पोलीस आयुक्तालयाकडून Nashik शहरामध्ये तब्बल सत्तावीस सिग्नल नव्याने बसवण्यात येणार आहे. Nashik शहरातील वाहतूक कोंडी ही कुठेतरी सुरळीत व्हावा याचा प्रयत्न जो आहे तो Nashik पोलीस आयुक्त आयुक्ताकडून करण्यात येणार आहे आणि यासाठीच Nashik च्या अनेक भागांमध्ये नव्याने सत्तावीस सिग्नल जे आहेत ते लावण्यात येणार आहेत. खरं तर Nashik शहरामध्ये दोन हजार सत्तावीसला कुंभमेळा पार पडणार आहे आणि यावेळी अनेक भाविक परराज्यातून Nashik शहरामध्ये येतील आणि त्यांना या वाहतूक कोंडीचा कुठलाही त्रास होऊ नये यासाठी हा नव्याने सत्तावीस सिग्नल नव्याने तयार करण्यात येणार आहे. आणि बहुतांश जिथे ब्लॅक स्पॉट आहेत या ब्लॅक स्पॉटमध्ये देखील सिग्नलची जी व्यवस्था आहे ती पोलीस आयुक्तालयाकडून आणि Nashik महानगरपालिकेकडून करण्यात येणार आहे. Nashik शहराची जी वाहतूक वाहतूक कोंडी आहे ती कुठेतरी या निमित्ताने होणार नाहीये हे आता सांगता येईल. कॅमेरा पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड, झी चोवीस तास, Nashik.